काल माझ्याकडे माझ्या एक पेशंट मावशी आल्या आणि आयुष्यभर आपण सगळ्यांसाठी सगळं केल्यावर आपल्याला गरज असताना कुणी आपल्यासाठी वेळ काढत नाही म्हणून थोड्या हिरमुसलेल्या होत्या. तेव्हा त्या बोलायला लागल्या, डॉक्टर तुम्हाला एक गोष्ट सांगते, शहाणं व्हायची वेळ आता आली आहे. म्हणजे आता तुम्ही पन्नाशीत आहात तर अगदी जीव तोडून कुणासाठी तरी काहीतरी करत असताना अपेक्षा तर बाळगूच नका, पण कुणीतरी तुम्हाला चांगलं म्हणेल याची गॅरंटी सुद्धा बाळगू नका. जेव्हा तुम्हाला तुमचं काही पार पाडायचं असेल, न देव करो तुम्हाला तुमच्या तब्येतीची काहीतरी अडचण येईल, तेव्हा खरोखर तुमच्यासाठी ज्यांचं ज्यांचं तुम्ही केलंय त्यातलं कुणीही उभं राहणार नाही. मला त्यांचं बोलणं इतकं लागलं. मी म्हटलं, असं का म्हणताय मावशी, काय झालं? मग त्यांनी त्याच बायकांच्या सगळ्या व्यथा सांगायला सुरुवात केली आणि त्या सगळ्याचा मॉरल ऑफ the story हीच होती की आपल्याला शक्य आहे तेवढंच इतरांसाठी करावं. अगदी सतत परफेक्ट मुलगी, परफेक्ट सून, परफेक्ट बायको, परफेक्ट आई बनण्याच्या नादात स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. अनेकदा स्वतःच्या गोळ्या विसरून बायका नवऱ्याच्या, सासू सासऱ्यांच्या औषधाची काळजी घेताना मी स्वतः पाहते. पण असं मुळीच वागणं बरोबर नाही. आणि त्या मावशींच्या बोलण्यातून मला ती वेदना काल खूप जाणवली, कारण गेली अनेक वर्ष सगळ्यांसाठी सगळं करताना मी त्यांना स्वतः पाहिलंय. आता त्यांना गरज असताना खरंच कुणी नाहीये. पण मग माणसाच्या चांगुलपणाचं काय? खरंच चांगलं वागणाऱ्या माणसांना हेच मिळतं का? मीच आता संभ्रमित झालीये. तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटतंय?